Hello everyone, welcome to my channel Shubharambh Vlogs. मी रुपाली स्वागत करते तुमच्या सगळ्यांचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मार्गशीर्ष देवीच्या सगळे वस्त्रांचा ब्लॉग आपण करणार आहोत. जेवढे पण वस्त्र वस्त्र माझ्याकडे आहे, जेवढे पॅटर्न आहेत ते मी तुम्हाला एकत्रच दाखवणार आहे. आधी मी शॉर्ट्स बनवलेले, कारण का कोणाकोणाला व्हिडिओ पूर्ण बघत नाही, स्किप करून बघतात, त्यामुळे मी शॉर्ट्स सेपरेट टाकले होते. पण मग त्याच्यातही प्रॉब्लेम आहे. मग मी आता एक विचार केला की मी एक व्हिडिओज बनवते मग पूर्ण. तर जेवढे पण माझ्याकडे पॅटर्न आहेत ते मी दाखवते. म्हणजे साईज मी सांगते, सहा, सात आणि नऊ नंबरमध्ये. नऊ नंबरमध्ये एकदम लिमिटेड आहे. सहा दाखवते तुम्हाला, सात दाखवते आणि नऊ. नऊमध्ये एकच पॅटर्न आहे आणि थोडंसं आहे, ते एकच पॅकेट आहे. सहा नंबरमध्ये दाखवते मी सगळ्यात आधी तुम्हाला. हे बघा, साधेवाले आपले. साधे म्हणजे मटेरियल चांगलं आहे याचं. हे बघा, कलर्स ह्याच्यामध्ये हे आहेत. हे सहा नंबर आहे म्हणजे सहा इंच आहे. कलर्स आहेत ह्याच्यामध्ये, रेड कलर म्हणजे पॅट हे डिझाईन आहे ना ही वेगळी आहे बघा प्रत्येकावर. ह्याच्यावर वेगळी आहे, ही वेगळी आहे, ही पण वेगळी आहे. हा मँगो कलर आहे, असा कलर आहे. हे साधे आहेत, जे कोणाला हे हवे असतील बघा, ह्याच्यावर ह्या ग्रीन हे वेगळे आणि खाली ही वेगळी आहे. कलर ग्रीन, रेड आणि एक येल्लोच आहे, पण फक्त हे जरी बॉर्डर आणि ही फ्लावरची डिझाईन ही वेगळी आहे. हे बघा, ह्याच्या खाली हे वेगळं आहे, असं आहे. ज्यांना कोणाला सिम्पल आवडतं ना हे त्यांच्यासाठी आहे, पण क्वालिटी चांगली आहे, अशी कडक वगैरे नाही आहे, सॉफ्ट आहे. तर हे कोणाला हवे असतील त्यांनी स्क्रीनशॉट घेऊन व्हॉट्सॲपला मेसेज करा. हे बघा, ह्याच्यामध्ये फक्त तीनच कलर आहेत. हा डार्क रेड, कुंकू कलर आणि ग्रीन कॉम्बिनेशनमध्ये आहेत. एक, दोन, तीन, चार आणि दोन हे हळदी कलरमध्ये आहेत. बाकी ग्रीन आहे. तीन, चार, पाच, सहा ग्रीन आहेत. असे तीन कलर आहेत आणि त्याच्याबरोबर हे दुपट्टा आहे प्रत्येकाचा प्रत्येकाबरोबर. ठीक आहे, ही सहा नंबरची साईज. दुसरी आहे चंद्रकोर पॅटर्नमध्ये, ही खूप छान आहे. ह्याच्यामध्ये कलर्स दाखवते, पण सहा इंच आहे. हा फर्स्ट, जांभळा कलर आहे असा, ब्लू कलर आहे, त्याच्यानंतर येल्लो कलर आहे. असं बघायला गेलं तर डार्क मँगो पण दिसतो हा, कॅमेरामध्ये येल्लो दिसतोय पण हा मँगो कलर आहे. ऑरेंज कलर आहे, ग्रीन कलर, आता सेम रिपीट राणी डार्क म्हणू शकते पण हा पर्पल कलर आहे. पर्पल, ग्रीन, मँगो, कुंकू रेड आणि हा मँगो कलर आहे, येल्लो नाही आहे. तर हे पण छान दिसतं आणि ह्याला पण तशीच ओढणी येईल चंद्रकोर पॅटर्नमध्ये. आणि ते फ्लावर शालू कसं असतो शालू तशा पॅटर्नमध्ये हे बघा, हे शालूवर असं असतं ना तसं आहे हे. आणि हे चंद्रकोर पॅटर्न. क्वालिटी दोघींचीही चांगली आहे. ज्याला जे हवं त्यांनी त्याचा स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. आता या आपल्या खूप साड्या चालल्या, त्याच्यामध्ये माझ्याकडे आता हे दोनच कलर I think राहिलेले आहेत. हे कोल्हापुरी सिल्की पॅटर्न जे मी आणलं होतं, आता हा मोरपिशी कलर राहिला आहे ह्याच्यामध्ये, मोरपिशी कलर, ह्याच्यामध्ये अशी ओढणी आहे आणि एक गुलाल कलर राहिला आहे. हे दोनच राहिलेत, बाकी सगळे सोल्ड आउट आहेत. तर ज्यांना कोणाला हे सिल्की कोल्हापुरीमध्ये हवं असेल तर मोरपिशी कलर आहे एक आणि एक गुलाल कलर आहे. तर कुठला हवा असेल तर मला व्हॉट्सॲपवर मेसेज करा, ठीक आहे. आता कोल्हापुरीमध्ये मी तुम्हाला खणाचं दाखवते. खणामध्ये कोल्हापुरी पॅटर्न खूप सुंदर आहेत हे पण. हे कोणाला हवे असतील तर सांगा. आता ह्या हा मस्टर्ड कलर आहे, मस्टर्ड आणि त्याच्यामध्ये ब्लॅक म्हणजे असं खण कॉम्बिनेशन आहे आणि जरी बॉर्डर आहे त्याची टोमॅटो रेड कलरमध्ये. तर प्रत्येक पॅटर्नमध्ये दोन दोन कलर आहेत, दोन दोन हे आहेत. आता बघा हा आहे, त्याच्यावर अजून एक सेम तसाच मिळेल तुम्हाला, म्हणजे एका पॅकेटमध्ये दोन सेम येतात असं सांगते मी. तर हे मस्टर्ड अँड टोमॅटो रेड असे आहेत बघा, छान आहेत हे खणाचे सॉफ्ट मटेरियल आहे हे दोन कलर. तसंच मस्टर्ड आणि हळदी कलर आहे बघा, छान असा कलर बघा, असा असं केल्यावर तुम्हाला कळेल कलर. हळदी कलर, ह्याच्यातमध्ये पण दोन आहेत. पहिला mustard and red, tomato red होता. हा मोरपिशी आणि हळदी कलर आहे बघा. प्रत्येक पॅटर्नचं दोन दोन पीस आहेत प्रत्येक कलरचे एका पॅकेटमध्ये. हे सात इंचाचं आहे, आधी जे दाखवले ते सहा इंचाचे होते साधेवाले, हे सेवन इंचेसमध्ये आहेत. तसंच डार्क रेड कलर मरूनमध्येच जातो हा, त्याचंही दोन कलर दोन आहेत. रेड कलर आहे बघा, हा कलर एक मस्त आहे, रॉयल ब्लू टाईप आहे, छान कलर आहे हा. मोरपिसाच्या पंखामध्ये असतो हा कलर, तसा आहे. नेव्ही ब्लू पण नाही आहे, चिंतामणीमध्ये डार्क कलर आहे हा, छान आहे. हा पर्पल कलर हे बघा, तर हे पर्पल कलर आहेत, खणामध्ये आहे बघा, छान आहे, सॉफ्ट आहे एकदम, पर्पल कलर आहे. आता मी तुम्हाला माझ्याकडे जे बुट्टेवाले वस्त्र आहेत ती दाखवते तुम्हाला मी. छान छान अशी नेहमी आपण जी बांधतो ना कलशाला त्या पॅटर्नमध्ये सिल्कमध्ये आहेत, छान अशी. ही बघा, बघू शकता, सात इंचाचीच आहे ती पण. ह्याच्या प्लेट्स बघा आणि हे पॅटर्न आहे ना अगदी म्हणजे आपण साडी जी नेसतो तशी एकदम मस्त पॅटर्न आहे. जरी बॉर्डर बघा छान आणि याच्यावर गोल्डन बुट्टे आहेत, मागे असं अस्तर आहे याला, एकदम कडक नाही आहे बघा, सॉफ्ट आहे. आणि मी ते प्रेफर करीन आपण देवीच्या साड्या हे धुवायच्या कशाला, आपण एकदा यूज करतो असं पुसून ठेवायचं, जास्त काही ओलं वगैरे नाही. धुतलं तर ना ह्या प्लेट्सचा सगळा शेप बिघडतो, समजलं. हे सगळं धुतल्यावर जरा वेगळं होतं आणि मग याचा शेप असा दिसत नाही ते धुतल्यानंतर. मग हे जरा जपून वापरायचं आणि छान आपण वापरून झालं, काय लागलं असेल तर सुक्या कपड्यांनी पुसून प्लास्टिकमध्ये ठेवून द्यायचं. आणि त्याच्याबरोबर ही ओढणी आहे, ह्याला अस्तर नाही आहे, ही डायरेक्ट ती ओढणी आहे. तर हा एक आहे मोरपिशी कलर आहे, छान असा येल्लो कलर आहे, वाईन कलर आहे, रेड, राणी कलर, ग्रीन कलर आणि मोरपिशी कलर. हे एवढे कलर्स नऊवारी पॅटर्नमध्ये आहे. ह्याला डॉटेड पॅटर्न म्हणतात, गोल्डन डॉट्सवाला पॅटर्न. ठीक आहे, तर ज्याला हवं असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा रेटसाठी. आता मी एक मस्त पॅटर्न दाखवते तुम्हाला, एकदम शाही मस्तानी पॅटर्न आहे. हे बघा, मस्त पॅटर्न आहे, चंद्रकोर आहे आणि ह्याला मस्तानी पॅटर्न म्हणतात या प्लेट्सला. हे पण सात इंच आहे आणि ह्याला देखील ही ओढणी आहे, विदाऊट अस्तर आहे. ह्यालाही हे व्हाईट लावलेलं आहे, ओढणीला अस्तर नाही आहे. ह्याच्यामध्ये कलर्स बघा, मस्तानी पॅटर्नमध्ये खूप सुंदर दिसते. खाली बघा पैठणीची बॉर्डर आहे बघा, मस्त अशी बघू शकता तुम्ही, मोर आहेत. हे बघा, हा कलर आहे ऑरेंज कलर आहे, ऑरेंज कलर हा बघा. ज्याला कोणाला हे चंद्रकोरमध्ये मस्तानी पॅटर्न हवं असेल त्याने स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सअपला मेसेज करा. एक, दोन, तीन, चार आणि पाच कलर आहेत. ठीक आहे, तर आता आपण सगळ्यात एकदम ट्रेंडिंग महाराणी पॅटर्नची साडी बघूया. दाखवतो तुम्हाला मी एक एक कलर आता. हा बघा, येल्लो म्हणता येणार नाही, आपण जेव्हा मँग मँगो कट करतो त्यातला हा कलर आहे. Light mango colour, mango and green बघू शकता तुम्ही. मँगो अँड ग्रीन कलर, सुंदर अशी. ही पण सात इंच लिहिलेली आहे, पण आहे असं बघायला मोठी, एट इंचेसपर्यंत जाते, seven point eight to eight इंचेसपर्यंत आहे मँगो कलर. मग आता हा जो कलर दाखवला ना त्याच्यामध्येच ही मँगो अँड मरून बॉर्डर आहे. ही मँगो आणि ग्रीन होती. कलर सेम आहे, फक्त बॉर्डरचा कलर वेगळा आहे. हा बघा, मँगो ग्रीन, मँगो मरून. आणि प्रत्येक पॅकेटमध्ये हे एक एकच पीस येतो. तर आता सध्या माझ्याकडे दोन पॅकेट्स आहेत, तर कोणाला हवं असेल तर घेऊ शकता. Mango green, mango maroon, bottle green colour, bottle green colour बघू शकता तुम्ही, सुंदर असा बॉटल ग्रीन आणि डार्क मरून कलर आहे. खूप सुंदर साडी आहे ही, महाराणी पॅटर्न. ऑरेंज कलर आहे, ऑरेंज कलर बघू शकता, ऑरेंज अँड मरून. स्क्रीनशॉट घ्यायचा ताई. तर हा बघा, हा एकदम मस्त कलर आहे, फेवरेट. ना असा जांभळा आहे, ना पर्पल आहे, ना वांगी कलर आहे, एकदम मस्त कलर आहे, फ्रेश कलर आहे, छान दिसतो एकदम. बघा, तुम्हाला असा दिसत नसेल पण प्रत्यक्षात खूप मस्त कलर आहे एकदम. व्हाईट कलर आहे, व्हाईट अँड मरून. ह्याला थोडी अशी इथे शेड आहे, हा ग्रीन शेड आहे त्या चंद्रकोरच्या इथे. आता तुम्ही म्हणाल कलर लागलाय, तर त्याचा शेड आहे तशी त्या कपड्याला. White and maroon, red, red colour, red and green, Rani colour. हा बघा मेहंदी कलर. ह्या या कलरमध्ये भरपूर पीसेस आहेत आपल्याकडे. मेहंदी आणि मरून कलर हा पण सा नेसवलं ना खूप छान दिसेल. धूपछाव पॅटर्नमध्ये वेगवेगळा कलर दिसतो, मेहंदी आणि मरून कलर. आणि हा एक पर्पल आहे, this is purple and green. तर आता अजून एक पॅटर्न आहे, नंतर मी नऊ इंचाचं दाखवते. आता एक खणामध्येच त्याच्यामध्ये खण आहे हा पूर्ण, आणि त्याला मोराच्या बॉर्डरचं मस्त असं छान काम आहे, मस्त लेस आहे याला, जरी बॉर्डर आहे, पण म्हणजे मोराचं काटा आहे बघा, छान आहे असं मस्त. ह्याची ओढणी, ओढणीला तुम्हाला कळेल कशी त्याची बॉर्डर आहे. ही बघा अशी बॉर्डर आहे, खूप सुंदर आहे हा.
सात इंच आहे. सात इंच म्हणजे मी अशी सांगते, ठीक आहे. हा कलर आहे एक मस्त असा मोरपिशी कलर आहे, सुंदर असा मोरपिशी कलर, मोर बॉर्डरची खण साडी आहे ही, ठीक आहे. आणि याला अस्तर नाही आहे ओढणीला, ह्याला मागून आहे. तर हा मोरपिशी कलर आहे खणामध्ये, सात इंच. डार्क ग्रीन कलर आहे, डार्क ग्रीन कलर दुपट्टा आहे याच्यामध्ये, एकदम निळा कलर आहे मस्त असा. रेड कलर आहे, कुंकू रेड नाही आहे, टोमॅटो रेड आहे. आणि हा पर्पल कलर आहे. बघा हे कलर्स आहेत या पॅटर्नमध्ये. तर ज्यांना कोणाला हवेत त्यांनी स्क्रीनशॉट घ्या आणि व्हॉट्सॲपला मेसेज करा. आता बघूया आपण नऊ नंबरच्या साड्या. सिंपल आहे, चंद्रकोरमध्ये आहेत, सिल्की आहे पॅटर्न. आणि ह्याला बघा अशी जरी बॉर्डर आहे मस्त अशी, पूर्ण चंद्रकोर आहे आणि ह्याला अशी ओढणी आहे. ही नऊ इंचाची आहे. याच्यामध्ये कलर आहेत, हा ऑरेंज कलर आहे, रेड कलर आहे, रेड अँड ग्रीन कॉम्बिनेशन, एकदम जांभळा म्हणजे एक वेगळा कलर आहे, एकदम जांभळा कलर आहे पण खूप सुंदर आहे. जांभळा आणि राणी कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. मग हे राणी कलर आणि green colour, mango colour, mango and green, red and green दाखवलं होतं मगाशी ना, रेड अँड ग्रीन. बस हे एवढे कलर आहेत ह्याच्यामध्ये. रेड अँड ग्रीन आहे, मँगो कलर आहे, हा एकच आहे, एकच कलर आहे, एकच पीस आहे हा. राणी कलर आहे, हा एकदम डार्क जांभळा कलर आहे मस्त असा, रेड कलर, ऑरेंज कलर, ठीक आहे. तर हे होतं आपल्या साड्यांचं कलेक्शन सहा, सात आणि नऊ इंचाचं. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सहा इंचामध्ये साध्या दाखवल्या, सात इंचामध्ये मी तुम्हाला सिल्की कोल्हापुरी साड्या ज्या दोन तीन अवेलेबल ते दाखवलं, खणातल्या कोल्हापुरी साड्या दाखवल्या, मग नंतर बुट्टेवाल्या सिल्की अशा साड्या दाखवल्या साध्या, मग महाराणी साड्या दाखवल्या घेरवाल्या, या खणाच्या साड्या दाखवल्या आणि नऊ इंचाचे चंद्रकोर. यावेळीची थीम होती चंद्रकोर, त्यामुळे चंद्रकोरच्या बहुतेक साड्या चंद्रकोरवाल्याच आहेत. ती शाही मस्तानी पॅटर्न एक दाखवली मस्तमध्ये प्लेट्सवाली. तर ज्यांना जे साडी हवी आहे ना त्याचा स्क्रीनशॉट घेऊन मला व्हॉट्सअपला मेसेज करा खाली दिलेल्या नंबरवरती. माझा नंबर आहे nine one six seven two zero seven zero four three, ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. पुन्हा भेटूया नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.